श्री स्वामी समर्थ तुम्ही जर स्वामी समर्थाचे भक्त असाल तर नक्की कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा तर चला बघूया आपण संपूर्ण या व्हिडिओमध्ये माहिती कोणाला श्रीमंत व्हायचे नाही असं म्हणतात की महालक्ष्मी धनाची देवी आहे असे म्हणतात की देवी लक्ष्मी ज्या घरात वास करते त्या घरात कधीही धन आणि कमतरता भासत नाही जीवनात सदैव सुख शांती राहते देवी लक्ष्मीची पूजा करण्याबरोबरच दररोज भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात धन संपत्ती येते माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या कृपेने धन आणि ऐश्वर वाढी माणसाला मान सन्मानही वाढतो अशा लोकांची कीर्ती चारही दिशांना पसरते ज्योतिषशास्त्रात असे म्हटले आहे की ज्या व्यक्तीवर माता लक्ष्मी कृपा करते त्याला जर पैसे मिळण्याची शक्यता असेल तर त्याला आधीच काही दिसू लागतात जर अशी काही चिन्हे दिसली तर समजून घ्या की तुमच्या सोबत काहीतरी चांगले घडणार आहे चला या चिन्हाबद्दल जाणून घेऊया पहिले लक्षण पहिले लक्षण म्हणजे जर तुमच्या घरात अचानक काळ्या मुंग्या दिसल्या वरतून बनवून त्यांनी काही खायला सुरुवात केली तर समजून घ्या की तुमच्या घरात महालक्ष्मीजींचे आगमन होणार आहे आणि तुम्हाला अमाप संपत्ती मिळेल जर त्यांनी त्यांचे घर केले तर मग ते एक शुभ आहे हे एक लक्षण आहे की तुमच्या जीवनात बदल होणार आहे एक बदल जो तुमच्यासाठी फायदेशीर असेल तुमच्यासाठी कुटुंबासाठी शुभ असेल परंतु याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्यांना तुमच्या घरी येण्यासाठी आमंत्रित करा मुंग्या अशाच अनिश्चित काळासाठी येत राहतात जेव्हा तुम्हाला स्पष्ट दिसेल किंवा त्यांचे आगमन केवळ जीवनात बदल घडून आणण्यासाठी होत असल्याचे समजेल त्यामुळे त्यांच्या स्वागतासाठी पीठ ओपणे सुरू करा असे केल्याने तुमच्या देवाला कळेल की तुमच्यापर्यंत संकेत पोहोचायला लागली मग मुंग्या आपोआप परत येतील दुसरा संकेत जरी पक्ष्यांना आपली घरटी झाडांच्या डाळीवरच बनवायला आवडतात असली तरी आजच्या काळात जागे अभावी पक्षी घराच्या खिडक्या आकाश कंदील इत्यादी ठिकाणी घरटी बनवतात असे अनेकदा दिसून येते अनेक वेळा पक्षी त्यांचे घरटे आपल्या घरी बनवतात किंवा मधमाशा देखील पोळी आपल्या घरी बनवतात तुम्हाला माहित आहे का काही घरात कोणाचे घरटे असणे किंवा पक्षाचे घरटे बनवणे इत्यादी देखील शुभ आणि अशुभ संकेत देतात वास्तुशास्त्रात पक्षी किंवा की कीटकांचे घरटे बनवण्याबाबत शुभ आणि अशुभ चिन्हे सांगितली जर तुमच्या घरात एखाद्याने किंवा पक्षाने घरटे बनवणे असेल जाणून घ्या ते तुमच्यासाठी शुभ आहे आणि आता तुमच्या घरात महालक्ष्मीचे आगमन होणार आहे तिसरा संकेत सामान्यतः लोकांना घरामध्ये पाल दिसली की लगेचच ती पळून लावणे सुरू होते खूप कमी लोकांनाही माहीत असेल की घरात पाल दिसणे शुभ मानले जाते खास करून जर तुम्हाला पाल घरच्या मंदिराजवळ दिसली तर ते आणखी भाग्यवान असेल कारण ते तुम्हाला चमत्कारिक परिणाम चमत्कार मान्यतेनुसार सामान्यतः असे दिसून येते की लोक तिला चांगले मानत नाही आणि हाकलून देतात पण आम्ही तुम्हाला इथे सांगतो की अचानक पाल दिसणे खूप शुभ मानले जाते जर ती घरच्या मंदिरात दिसली तर ते अधिक शुभ मानले जाते हे महालक्ष्मीजींच्या आगमनाचे लक्षण आहे असेही म्हटले जाते की जर पाल प्रगतीचे लक्षण आहे तसंच तुळशीच्या रूपामध्ये पाल दिसणे खूप शुभ मानले जाते हे अमाप संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे चौथा संकेत चौथे लक्षण म्हणजे सहसा आपल्या हातपाय खासतात म्हणजे हातापायांना खाज येते तेव्हा आपण त्याकडे दुर्लक्ष करतो तर घरातील वडीलधारी मंडळ नेहमी सांगतात की हा पायांना खाज येण्यामागे काही शुभ अशुभ चिन्हे दडलेली असतात तथापि याकडे आपण यावेळी फारसे लक्ष देत नाही परंतु या विषयाबाबत सामुद्रिक शास्त्र आणि शास्त्रामध्ये महत्वाची माहिती देण्यात आली आहे या शास्त्रानुसार हातावरील खास तुम्हाला सांगतात की धनलाभ होणार आहे चला जाणून घेऊया कोणता हात खाज येण्यासाठी शुभ आहे जर कोणाच्या डाव्या हाताला वारंवार खाज येत असे तर हे शुभ लक्षण आहे आणि याचा अर्थ असा आहे की तुम्हाला लवकरच धनाच्या संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते हाताला खाज येणे हे धन लाभाचे लक्षण आहे हा धन लाभ कोणत्याही बांधवातून होऊ शकतो त्यामुळे जेव्हा जेव्हा डाव्या हाताला खाज येते तेव्हा समजून घ्या की अच्छे दिन येणार आहे पाचवा संकेत जर स्वप्नामध्ये झाडू कुबड बासरी हत्ती मुंगू शंख नाक गुलाब तारे दिसतील तर समजून जा की माता लक्ष्मी तुमच्यावर खूप आनंदी आहे आणि लवकरच तुम्हाला खूप धनलाभ होणार आहे सहावा संकेत असे म्हटले जाते की सकाळी उठल्याबरोबर आणि संध्याकाळी शंकाचा आवाज आला तर ते महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे सातवा संकेत जर घराच्या बाहेर गेल्यास तुम्हाला ऊस दिसला तर हे देखील पैसे मिळण्याचे लक्षण आहे आठवा संकेत घुबड हे लक्ष्मीचे वाहन मानले जाते घुबडाबाबत आपल्या समाजात अनेक प्रकारचे प्रचलित आहे रात्रीचा राजा म्हटला शास्त्रानुसार घुबड दिसणे अनेक ठिकाणी शुभ आणि अनेक ठिकाणी अशुभ मानले जाते जसे की तुम्ही प्रवासाला जाता जात असाल आणि वाटेत तुम्हाला घुबड दिसला तर ते धन मिळण्याचे संकेत आहे तर घुबड घरी आले ते अशुभ मानले जाते यामुळे घराची प्रगती थांबू शकते संकेत जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत कुत्रा काहीतरी खाताना तुम्हाला दिसत असेल तर तुम्हाला खूप पैसे मिळतील माता लक्ष्मीचे लवकरच तुमच्या घरी आगमन होणार आहे तर बघूया दहावा संकेत जर तुम्हाला सकाळी सकाळी बाहेर पडल्यावर कोणीतरी झाडू मारताना दिसल्यास हा देखील एक शुभ संकेत तुमच्यासाठी ठरू शकतो आणि लगातार असे दृश्य तुम्हाला दिसत असेल तर समजून घ्या तुमच्या आयुष्यात खूप मोठा धनलाभ होणार आहे तुम्हाला कुठून तरी नक्कीच पैसे मिळणार आहे जर तुम्हाला पहाटे कोणीतरी घर जाडताना दिसले तर हा असा संकेत आहे की तुम्ही खूप श्रीमंत होणार आहे आहात लवकरच तर खूप स्वप्न पाहणे ही एक सामान्य प्रक्रिया आहे बरेच लोक स्वप्न पाहतात विशेषतः लोकांना रात्री जास्त स्वप्ने पाडतात काही स्वप्ने वाईट असतात काही चांगली असतात आणि काही खूप भीतीदायक असतात जी जीवनावर महत्वपूर्ण प्रभाव पाडतात तुमची शुभ आणि अशुभ चिन्हे घेऊन येतात अनेक जणांनी स्वप्नात स्वतःला झाडू मारताना किंवा झाडा झाडताना पाहिले असेल तर हे खूप चांगले लक्षण मानले जाते हिंदू धर्मात झाडाला विशेष महत्व आहे झाडू जाड़ु, झाडूचा अनेक शुभ आणि अशुभ चिन्हाशी संबंधित आहे जर तुम्हालाही असे स्वप्न दिसत असेल तर देखी हे चांगले लक्षण आहे तुम्हाला लवकरच कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे मिळणार आहे